वापरा, त्याची सुद्धा प्रक्रिया करा, ते सुद्धा काही कच्ची खत आहेत. आधी काय काय प्रेसमेंटच्या ढिगाला पोतं लावून भरून जात, टाटाच्या नावानं, रिलायन्सच्या नावानं, कोणाच्या नावानं, एक्स वाय झेडच्या नावानं सगळं येतं. आणि आपण ते करतो, कारण वर बॅग चांगली चकचकीत असते ना, आपण त्याला बळी पडतो. आत काय असतं बघा, पण ते आणलेलं त्याला थोडी इनरिच करणं वापरा. तिसरा जो मुद्दा आहे म्हणजे सेंद्रिय पदार्थ चांगले जर टाकले तर मातीच्या कणांची रचना बदलते. मातीच्या कणांची रचना एवढ्यासाठी बदलते की मातीचा कण जो असतो त्यामध्ये दोन पोकळ्या असतात. त्या दोन पोकळ्या सगळ्यात महत्त्वाच्या असतात. त्या दोन पोकळ्यामध्ये हवा, पाणी असतं. पाणी असतं, त्या पाण्यामध्ये अन्नद्रव्य विरघळलेले असतात आणि ते पिकाला मिळाले पाहिजे. तुम्ही टाकलेला युरिया किंवा टाकलेला डी पी तसं कधी होतं, त्याचं सॉईल सोल्युशन बनतं आणि मग ते पीक घेतं. आणि हे मातीच्या कणामध्ये साठवलं जातं. मातीच्या कणाच्या भोवती जे असलं ते कधीच घेत, मातीच्या कणामध्ये असलेलं पीक घेतं. हे समजून घ्या. तुम्ही ऐकायला आला की कुठला डोस टाकायचा आहे, पण मी डोस कधीच सांगणार नाही, बरोबर? दुकानदार इथं बसलेत, त्यांनी सगळं मालबिल भरलं आहे. <clears throat> तिसरा मुद्दा, आपण जे मशागत करतो पूर्णपणे चुकीच्या पद्धतीनं मशागत करतो. किती जण रोटर मारतात मला सांगा, हात वर करा. रोटर है ना, रोटर मारणं म्हणजे लग्नाला जाताना दाढी केल्यासारखं आहे, परत आले ती उगवलेली असते, बरोबर आहे ना? आणि रो रोटरचं पाता असते फक्त तीन इंचाचं, खाली उकरून बघा काय परिस्थिती आहे. मग आमच्या सोयाबीनची मुळी एवढीच असते, ती मुळी एवढी व्हायला पाहिजे. ती एवढी होण्यासाठी जो कडकपणा आहे, आणि आपल्याकडं म्हणजे आता समजा नॅचरल शुगरमध्ये पाणी फिरलेलं आहे, सगळ्या भागामध्ये इरिगेशन झालेलं आहे. पूर्वी असं नव्हतं, आता सगळीकडे इरिगेशनचं पाणी पाणी फिरल्यामुळं सगळ्या जमिनी भिजाक झालेल्या आहेत. आपण जेव्हा नांगरायला जातो, नांगरट करताना एक टायर आपला तासात असतो, बरोबर आहे ना? त्या टायरच्या खाली ओली माती असते. जर वर्षी तुम्ही नाही म्हणलं तरी एक इंचानं माती कडक करता. डोळ्यासमोर हा ना नांगरट चाललेली, मग तुमच्या लक्षात येईल खाली कसा चिखल झाला आहे, टायर कसा धुतल्यासारखा चकचकीत दिसतोय, बरोबर ना? का चुकीचं आहे? हे कधी बघितलंच नाही. फक्त नांगरायला चालू, पाऊस पडला नाही चालू, पाऊस आला म्हणून पण चालू, पण शेताकडं नाही बघितलं. ध्येयच नाही आमचं की जे मी दहा खोडवे घेईन चांगलं उत्पन्न करेन, ध्येयच नाही आमचं. फक्त नांगरणं एवढंच ध्येय आहे. कुठल्याही शेतामध्ये आठ इंच सहा इंचाच्या पुढं माती उलटी केली जात नाही.
तुम्ही सोयाबीनची मुळं बघा, सहा इंच आठ इंच असतात. माझ्याकडे एक फोटो आहे, मध्य प्रदेशातला आहे. अडीच महिन्याचं पीक आहे ऊसाचं बापू, पण त्याची मुळी आहे पाच फूट. आपल्या शेतात आहे का बघा पाच फूट जाऊन, आणि ती मुळी पाच फूट काढताना किती माती कशी असेल त्याचा विचार करा, कुठंच तुटली नाही. ते माती कशी असेल, अशी माती आहे ती राहिली नाही. यासाठी आपल्याला जी मशागत करायची आहे, मशागत सिक्वेन्शियल पद्धतीने करायची. नांगरट केली की मी पहिला रोटर मारतो, बरोबर आहे, बरोबर आहे ना? आणि ती का मारतो तर आणखी मग हे केलं की पैसे खर्च होतील म्हणून. पण हजार रुपये जर खर्च झाले त्याचे दोन हजार मिळणारे असतात, ह्याचा आपण कधीच विचार करत नाही. म्हणून सिक्वेन्शियल पद्धतीने करा. नांगरट केल्यानंतर कधीही रोटर मारायचा नाही, कधीही रोटर मारायचा नाही. एक मिनिट, बालाजीचा फोन आहे, त्यांना कुठे आहे सांग रे. हे बालाजीचा फोन. नांगरट केल्यानंतर कधीही रोटर मारायचा नाही. रोटर मारला की ते गौतमी पाटलाचा डान्सच, कारण नांगरट केलेली जमीन कधी लेवल नसते आणि रोटरला काही वजन नसतं, तो असा असा करतो, व्यवस्थित होत नाही. पण नांगरट केल्यानंतर फनपाळी मारायची, किंवा त्याला फनकाळ काय म्हणतात कल्टिवेटरला, मोगणं, मोगडा, ते मोगडा मारा. मोगडा मारल्यानंतर जे काय ढेकळं असते ती बारीक होतात, जमीन लेवल होते, मग रोटर मारा. रोटर मारताना पण तो आडवा मारायचा असतो, त्याच्यानंतर परत कल्टिवेटर किंवा मोगडा मारायचा आणि मग सरी घालायची. काय साहेब एवढा कोणाला टाईम आहे? एवढं केल्यानं उत्पन्न वाढलं मग काय करायचं? कारण हे आपण जे करतो हे ऊसासाठी बारा महिने असेल, अठरा महिने असेल, चोवीस महिने असेल, छत्तीस महिने असेल, त्याच्यासाठी करतो. परत काय मशागत करता येत नाही, एकदाच करायची. आणि एकदा मशागत जर चांगली केली, एक टन जरी उत्पन्न वाढलं तर तुमचे बाहेर पैसे बाहेर निघतात. पण इथं पहिल्यांदा आमचा बेस चुकतो, हा पहिला विधी आहे. बरोबर आहे का चूक आहे? लेट झालं तरी चाल, अख्खा बारा महिने आपण ऊस लावू शकतो. आडसालीच लावला पाहिजे असं काही नाही. मार्चमध्ये लावा आणि मार्चमध्ये घालवा, काही अडचण नाही. ही दहा हजार एक व्हरायटी त्याच्यासाठीच आहे. इतके दिवस सांभाळायची गरज नाही. कशाला सांभाळतो कोण असतो आपण? बा मंथवाईज जर कॅल्क्युलेशन केलं तर परवडतच नाही. मी म्हणून सुरुवातीला सांगतो, महिन्याला पाच टन उत्पन्न निघालं, महिन्याला पाच टन निघतं, निघायलाच पाहिजे. त्याच्या ऊस जर महिन्याला पाच टन निघालं तर एक वर्ष बंद करा, सगळा अभ्यास करा आणि मग लावा, पण पाच टन निघायला पाहिजे. सोयाबीन तेरा किलो पेरलं तर तेरा क्विंटलच निघायला पाहिजे, पण आम्ही चाळीस किलो पेरतो आणि चार क्विंटल काढतो.
पटलं ना? याची पण कारण आहेत. कारण आम्ही नको ते करतो. सोयाबीन पेरताना डी ए पी टाकतो, त्याला मिळतो दोन महिन्यांनी, तोपर्यंत त्याला फुलं आलेली असते, त्याला मर लागती, पण पंधरा दिवसाची फवारणी करत करतच नाही. कधी खोडकिडा लागल्यानंतर मा हे करतो, कधी निळा ट्रॅप लावणारच नाही मासे पकडायसाठी. कशाला सोयाबीन निघाल? तो जर ट्रॅप लावला पंधरा वीस दिवसांनी पहिली फवारणी जर केली तर काही सुद्धा होत नाही सोयाबीनला. तसं ऊसामध्ये करतो नांगरट आणि तुमचं ते मोगडा, त्यानंतर रोटर, त्यानंतर परत मोगडा आणि मग सरी. सरीतली एकच गोष्ट तुम्हाला माहिती आहे, चार फूट, साडेचार फूट, पाच फूट, सहा फूट, आठ फूट. दुसरी गोष्ट माहीत नाही तुम्हाला. जर तुमच्या शेतामध्ये मगाशी जसं विजयनं सांगितलं की चाळीस हजार जर ऊस पाहिजे असेल तर सरी अत्यंत महत्त्वाची असते. त्याला बारा एकसष्टच्या आळवणी महत्त्वाचं नाही आहे. मी काय सांगतो लक्षात घ्या, ह्या गोष्टी तुम्हाला कोणी सांगणार नाही, कोणी सुद्धा सांगणार नाही. माझं चॅलेंज आहे की सरीतलं अंतर तुम्हाला माहिती आहे, पण सरीची खोली जी आहे हे कधीच बघितलेलं नाही. काय काय गुडघाभर असते, एक फूट, दीड फूट, पावणे दोन फुटाची खोली असते. शून्य उपयोग असतो त्याचा, शून्य. आणि बऱ्यापैकी लोक आता रोपं लावतात. रोप लावल्यानंतर त्याला आठव्या दिवशी, सातव्या दिवशी हा दोन्ही बाजूनं फुटवा निघालाच पाहिजे. आणि फुटवा निघण्यासाठी बास बारा एकसष्टची किंवा ह्युमिकची गरज नाही पडत. माणूस जगायसाठी, जनावरं जगण्यासाठी, मनुष्य जगण्यासाठी, पीक जगण्यासाठी हवा लागते, लक्षात ठेवा. काय लागते? हवा. का बिगर हवे जगाल काय?